नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये आपण जे कॅल्शियमचा वापर करता, तर या कॅल्शियमच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, कॅल्शियमच्या वापरामुळे आपल्या लहान पशूंमध्ये त्यांच्या हाडांची वाढ चांगल्या पद्धतीने होते, त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. त्यासोबतच आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना गर्भधारणेसंबंधित कुठल्या अडचणी येत असतील तर त्या टाळण्यासाठी देखील या कॅल्शियममुळे आपल्याला चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारे बरेचसे जे आजार आहेत तर ते टाळण्यासाठी देखील आपण कॅल्शियमच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना चांगला फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये कॅल्शियमचे जे सप्लिमेंट आहे त्याचं वापर आपण रेग्युलर करायला पाहिजे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये बऱ्याचशा ज्या समस्या आहेत त्या टाळण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर या विषयाबाबत संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती खाली दिलेली आहे, आपण तो नक्की पहा. धन्यवाद.